आज्जीबाई जोरात. 30 एप्रिल 2000ला जाऊबाई जोरात हे माझं नाटक आलं होतं आणि तुम्ही सगळ्यांनी ते सुपरहिट केलं, तुफान गाजवलं. आणि आता मी तुमच्यासमोर घेऊन येते 30 एप्रिल 2024ला आज्जीबाई जोरात. आणि माझी खात्री आहे की तुम्ही याही नाटकाला तितकाच तुडुंब प्रतिसाद द्याल. ते नाटक होतं सगळ्या बायकांचं आणि बायकांच्या जीवनात, मंत्र्यांच्या बायकांच्या जीवनात काय घडतं हे सगळं दाखवलं होतं. आणि हे नाटक बालनाट्य आहे. आत्ताच्या मुलांसाठी हे नाटक आहे. आत्ताच्या मुलांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी हे नाटक आहे. तर पालकांनी आपल्या मुलांना सांगा की हे नाटक बघायला जायचंच आहे आणि मुलांनीसुद्धा पालकांना सांगा, घेऊन चला आम्हाला हे नाटक दाखवायला. कारण हे नाटक अगदी खरं सांगायचं ना तर हे नाटक तुमच्या मनात घर नक्की करणार आहे. कारण त्याचं लिखाणच इतकं तगडं आहे ना की हां जरा हे असायला हवं होतं, हां जरा ते असायला हवं होतं, असं काही होणार नाही आहे. तुम्हाला या नाटकातला प्रत्येक एलिमेंट, प्रत्येक प्रकार, ती जादू असेल किंवा डान्स असतील किंवा AI असेल, सगळं म्हणजे या नाटकातले डायलॉग्स असतील, सगळं तुम्हाला खूप आवडणार आहे. तुम्हाला स्वतःला नाचायला मिळणार आहे आमच्याबरोबर. खूप मजा करायची असेल, थोडंसं शिकायचं असेल तर नक्की या तुम्ही आजीबाई जोरातला. 30 एप्रिलपासून सुरू होत आहेत प्रयोग बरं का, आणि त्यानंतर सुरूच राहणार आहेत. नक्की या नाटकाला.